माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरामध्ये डॉक्टरने गळा कापून घेत आत्महत्या केल्याने वैद्यकीय क्षेत्रामध्ये एकच खळबळ उडाली आहे. मागील घटनेमुळे सोलापुरात खळबळ उडालीच होती, तरी इतक्यातच सोलापुरातील एका युवा डॉक्टराने गळा कापून घेत आत्महत्या केली आहे. राहत्यामध्ये गळा कापून घेत त्याने आत्महत्या केल्यानं खळबळ उडाली आहे. आदित्य नवदियार असे आत्महत्या केलेल्या तरुण शिकाऊ डॉक्टराचे नाव आहे. अलीकडेच त्यांनी एम बी बी एस पूर्ण केले होतं आणि शिकाऊ डॉक्टर म्हणून आपल्या कार्याला सुरुवात केली होती. तो सोलापुरामध्ये भाड्याच्या घरामध्ये राहत होता. दरम्यान आपल्या राहत्या घरातच त्याने गळा कापून घेत आत्महत्या केली. एकीकडे मोठ्या डॉक्टरांचं वळसंकरांचं आत्महत्या प्रकरण गाजत असताना तर दुसरीकडे युवा शिकाऊ डॉक्टरांनी आत्महत्या केल्याने वैद्यकीय क्षेत्रामध्ये मोठी खळबळ उडाली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.